श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार मंडळी, उद्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. गेली पाचशे वर्ष जवळजवळ हा संघर्ष सुरू आहे. तेव्हा ह्या संघर्षात तुमचंही कुठेतरी योगदान असावं म्हणून जिथे शक्य होईल तिथे रामलल्लाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्याही परिश्रम त्याच्यात नोंदवा ही श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार मंडळी, आपल्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. साप्ताहिक राशी भविष्य दिनांक एकवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस. मेष रास, अनावश्यक खर्च या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. तुमचे शत्रू तुमचे नुकसान करण्यात यशस्वी होऊ शकतात, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. शत्रूच्या गुप्त कारस्थानांपासून सावध राहण्याची गरज आहे. जर तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुकांमधून शिकलात तर यश तुमच्या हातीच आहे. जोडीदारासोबत वादविवाद होऊ शकतात. कठोर परिश्रम करावे लागतील. मेष राशीसाठी उपाय, आंघोळ केल्यावर कुंकवाचा टिळा लावावा. वृषभ रास, तब्येतीला सांभाळून राहावे लागेल. मनोकामना पूर्तीचा काळ आहे. तुमच्या कष्टांचे फळ विलंबाने का होईना पण नक्की ह्या आठवड्यात प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थिती चांगली असेल. परदेशातून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. राजकीय वातावरणात तुमचा दबदबा वाढणार आहे. मात्र विरोधक तुमच्यासमोर असतील याची जाणीव ठेवा. जुनाट आजारांपासून मुक्ती मिळण्याचे आठवड्यात ह्या योग उत्तम आहेत. कुटुंबाकडून प्रेम सन्मान मिळेल. वृषभ राशीसाठी उपाय, दररोज सकाळी पक्ष्यांना खाणे खायला घाला. मिथुन रास, बरेच दिवस रेंगाळलेले काम पूर्ण होऊ शकेल. पोटाच्या तक्रारी या आठवड्यात उद्भवू शकतात. ग्रहमानानुसार हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. या काळात परिस्थिती चांगली राहणार नाही, मात्र मनावर आणि चुकांवर नियंत्रण ठेवा. वेळापत्रकानुसार काम करा. कौटुंबिक त्रास निर्माण होऊ शकतात. कार्यक्षेत्रातही वेळ अनुकूल नाही. आईच्या आरोग्यासाठी वेळ द्यावा लागू शकतो. न चुकता दानधर्म करा. मिथुन राशीसाठी उपाय, या आठवड्यात जिथे शक्य असेल तिथे शक्यतो लाल रंग वापरणे टाळावे.
कर्करास, ओळखीतून कामे ह्या आठवड्यात तुमची होणार आहेत. कौटुंबिक वादविवाद टोकाला जाऊ नये याची पूर्ण खबरदारी घ्या. व्यवसायामध्ये वृद्धी होणार आहे. उधळपट्टीवर मात्र नियंत्रण ठेवण्यात ह्या आठवड्यात तुम्हाला यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. कामाच्या ठिकाणी यश मिळणार आहे. सकारात्मक विचार ठेवल्यास किरकोळ समस्या असतील ज्याचा फारसा वाईट परिणाम होणार नाही. हाताखालील माणसांवर जास्त विश्वास ठेवू नका. कर्क राशीसाठी उपाय, मंगळवारी व शुक्रवारी गाईला चारा घालावा. सिंहरास, कोणालाही कर्ज देणे ह्या आठवड्यात टाळा, अन्यथा ते परत मिळवण्यासाठी तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. या आठवड्यात तुम्ही नवीन ज्ञान कौशल्ये आत्मसात करू शकता व त्याचा उपयोगही करू शकाल. मालमत्तेमध्ये खरेदी विक्री होईल. प्रेमाच्या बाबतीत हा काळ तुमच्या आयुष्यात चांगला काळ ठरू शकतो. विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरी शोधणाऱ्यांसाठीही सकारात्मक बातमी मिळेल. सिंह राशीसाठी उपाय, वृद्धाश्रमात हिरव्या भाज्या दान कराव्यात. कन्या रास, ह्या राशीची स्थिती ह्या आठवड्यात फारशी अनुकूल नाही, त्यामुळे जोडीदारासोबत मतभेद होऊ शकतात. वादविवादांपासून स्वतःला दूर ठेवा. पती पत्नी एकमेकांसोबत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. या काळात विनाकारण कोणाच्याही वादात पडू नका. ज्यांना तुमचा हेवा मत्सर वाटतो त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कार्यक्षेत्रात काही अडथळे निर्माण होतील, पण तुमच्या बोलण्याच्या कौशल्याने तुम्ही ते सहज सोडवू शकाल. कन्या राशीसाठी उपाय, खव्यापासून तयार केलेली मिठाई आपल्या मित्रांना वाटा. तूळ रास, स्थावर मालमत्तेशी संबंधित कामे या आठवड्यात पूर्ण होणार आहेत. तुमचे नवीन घरही बांधता येईल. व्यवसायात गती सामान्य राहील. नशिबाची उत्तम साथ लाभेल. नवीन वाहन खरेदीचे योग संभवतात. जग तुमच्या कामाचे कौतुक करणार आहे. मानसन्मानात वाढ होणार आहे. तुम्हाला कामासंदर्भात लांबचा प्रवास देखील करावा लागू शकतो. तसेच तुमचे सर्व प्रवास तुमच्यासाठी या आठवड्यात लाभदायक ठरणार आहेत. तूळ राशीसाठी उपाय, येत्या बुधवारी व शनिवारी निळ्या रंगाचे फूल जवळ ठेवावे. वृश्चिक रास, प्रेमसंबंधासाठी अनुकूल काळ आहे. जुन्या मित्रांची अचानक भेट होण्याची शक्यता आहे, जी तुम्हाला लाभदारक लाभकारक ठरणार आहे. विद्यार्थी मेहनतीने शिक्षण घेतील. विवाहित स्त्री पुरुषांच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. इच्छित जोडप्यांना संततीचा लाभ आहे. मासिक उत्पन्न वाढणार आहे. व्यवसायातील गुंतवणुकीचे दूरगामी परिणाम होतील. क्रोध हा तुमचा सर्वात जवळचा शत्रू आहे, पण मात्र स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवणे केव्हाही चांगले. वृश्चिक राशीसाठी उपाय, बुधवारी पिंपळाला एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात.
धनुरास, उत्पन्नाचे नवीन मार्ग, नवीन स्रोत ह्या आठवड्यात निर्माण होणार आहेत. तुम्ही तुमच्या कामात मेहनत घेत राहा, कारण जेव्हा तुम्ही मेहनतीने एखादे काम कराल तेव्हा तुमचा लाभ नक्की होणार आहे. मुलांसाठी आणि शिक्षणासाठी वेळ प्रतिकूल आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्या. विनाकारण कायदेशीर अडचणीत अडकणे शक्यतो टाळा. धनुराशीसाठी उपाय, हळद मिश्रित केशराचा टिळा लावावा. मकर रास, या राशीच्या लोकांना यावेळी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. शत्रू तुमचे नुकसान करण्यात यशस्वी होऊ शकतात. जोडीदारासोबत वादविवाद होऊ शकतात. शत्रूंच्या गुप्त कारस्थानांपासून स्वतःला सावध ठेवण्याची गरज आहे. कठोर परिश्रम करावे लागतील. तुम्ही काही जुन्या मित्रांना भेटाल आणि ते तुम्हाला सर्व प्रकारे सहकार्य करतील. मात्र आपल्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवा. मकर राशीसाठी उपाय, अंध व पंगूंना अन्नदान करा. कुंभरास, आनंदोत्सव साजरा करण्याची तयारी करा, कारण अनेक महिन्यांपासून रखडलेली कामे या आठवड्यात पूर्णत्वास येतील. जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांनाही नोकरी मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात शांतता राहील आणि त्यामुळे तुमची प्रगतीही होणार आहे. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढणार आहे. तुम्हाला उच्चपदस्थ लोकांचा स्नेह मिळणार आहे. कुंभ राशीसाठी उपाय, काजळाची डबी जवळ ठेवावी. मीन रास, कोणतेही काम करण्यापूर्वी नीट विचार करा. आरोग्याची विशेष काळजी घ्या. खाण्यापिण्याची पथ्ये पाळा. लक्षात ठेवा, मित्रांशिवाय यश मिळवणे सोपे नाही, म्हणून त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करा. तुमचे प्रेमसंबंध अडचणी निर्माण करू शकतात. तुमचे ग्रहमान सांगत आहे की तुमचा ह्या आठवड्यात खर्च थांबणार नाही, तेव्हा खर्चावर नियंत्रण ठेवा. जे काही काम कराल ते नियोजनपूर्वक करा. मीन राशीसाठी उपाय, गोमती चक्र जवळ ठेवावे. हे होते मेष ते मीन ह्या बारा राशींचे दिनांक एकवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले आहेत त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.